होऊनी चालक बापा सर्व जगाच्या, नशिबी लीला तू या भोग कर्माच्या. या पंचतत्वाला तुने फोडली वाचा, म्हणून तुला स्मरतो मी. शाहू फुले आंबेडकरी, आहा शाहू फुले आंबेडकर ते छत्रपती महान. माझ्या सावित्री आईने दिला मला शिक्षणाचा सन्मान. ते राजमाता झाली या भारताची शान, म्हणून तुला स्मरतो मी. वस्ताद मोरेश्वराची गा हा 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 वस्ताद मोरेश्वराची ते निर्मळ वाणी. वडील माझे गुरु ब्रह्माजी ते आहे गुरु ज्ञानी. हा शाहीर सूरज राहून त्यांच्याच चरणी, मेळ कलंगीचा त्यांच्या कृपेने माझ्या हरिरामा. रामा माझ्या रामा, रामा हरी रामा नवा. हा मेळ त्यांच्या कृपेने माझ्या हरी रामा, रामा माझ्या रामा, रामा हरी रामा नवा.
तर भजन असो, पूजन असो, कीर्तन असो, तुमचा घरचं शुभ कार्य असो किंवा तुमचा घरचा बर्थडे असो, काही असो, प्रत्येक मनुष्य आपल्या रीतिरिवाजानुसार, आपल्या परंपरेनुसार कोणत्या ना कोणत्या शक्तीचे पूजन करत असतो. मी सुद्धा माझ्या कलेच्या मार्फत, कौशल्याच्या मार्फत त्या गणेश भगवंताचे पूजन करत आहो आणि गीता करता तर्ज घेतलेले लक्ष लक्ष असू द्या. हो जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, जिस दिन तेरी मेरी अरे बात नहीं होती, दिन नहीं गुजरता रात नहीं होती, अरे नहीं हो लगता दिल तेरे बिना, नहीं हो लगता दिल तेरे बिना, नहीं हो लगता दिल तेरे बिना, नहीं हो लगता दिल तेरे बिना।
नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल तेरे बिना।
हो जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता रात नहीं होती, नहीं हो लगता दिल तेरे बिना, नहीं हो लगता दिल तेरे बिना, नहीं हो लगता दिल तेरे बिना, नहीं हो लगता दिल तेरे बिना।
नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल तेरे बिना, नहीं लगता दिल
तर माझ्या गणाचे शब्द काय म्हणतात? झोली खाली दर पे कवाली, झोली खाली दर पे कवाली, भरना है तुझको ये है सवाली. अरे दौड़ के आओ आज ओ गणराज, रखना मेरी लाज ओ गणराज. दौड़ के आओ आज ओ गणराज, रखना मेरी लाज ओ गणराज.
दौड़ के आओ गणराज, रखना मेरे लाजो गणराज। दौड़ के आओ गणराज, रखना मेरे लाजो गणराज।
झोली खाली दर पे कवाली, झोली खाली दर पे कवाली, भरना है तुझको ये है सवाली. दौड़ के आओ आज ओ गणराज, रखना मेरी लाज ओ गणराज. दौड़ के आओ आज ओ गणराज, रखना मेरी लाज ओ गणराज.
दौड़ के आओ गणराज, रखना मेरे लाजो गणराज। दौड़ के आओ गणराज, रखना मेरे लाजो गणराज।
श्री गणा
दौड़ के आओ गणराज, रखना मेरे लाजो गणराज। दौड़ के आओ गणराज, रखना मेरे लाजो गणराज।
हो, माझं गणेश भगवंताचं पूजन काहीतरी आगळं वेळ आहे. कसं आहे की दौड के आवाज, दौड के आओ आज रखना मेली राज. का म्हणत आहो असं का म्हणत आहो? अरे कोणाले पंजाचं कोणाले कमळ भेटलं आणि ज्याच्या हातात हे सरकार आलं त्यांना आपल्या कास्तकाराला रेटलं. तर यायची ढोलक आणि यायची थाप आहे. अरे विश्वास तरी कसा करायचा जी, हे दोन तोंडाचे साप आहे. अरे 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 मला सांगा, कोणी म्हणते आमचे तीनशे तर कोणी म्हणते आमचे चारशे चारशे सीटा येईल. मग मला एक सांगा, आमच्या शेतकऱ्याचे माल, शेतकऱ्याचा मालाला भाव चारशे वाला की तीनशे वाला देईल? नाही, नाही केव्हा देईल म्हणतो. तर हे परिस्थिती जे निर्माण झालेली आहे, आमच्या शेतकऱ्यावरती जो दुष्काळ बसलाय, हे परमेश्वरा मला तुला याच्यासाठी बोलावणार, याच्यासाठी तुला अवतार घेण्याची गरज आहे. आणि म्हणून माझ्यासमोर काय म्हणणं आहे, आ किसानों पे आफत आई कोई नहीं बाज,
किसानों पे आपदा आई कोई नहीं बात,
हो किसानों पे आफत आई कोई नहीं बाज,
किसानों पे आपदा आई कोई नहीं बात,
भरोसा है तुझ पे गणेशा मुझको है नाज,
भरोसा है तुझ पे गणेशा मुझको है नाज,
भरोसा है तुझ पे गणेशा मुझको है नाज,
भरोसा है तुझ पे गणेशा मुझको है नाज।
मुझको है नाज। धरती गगन सितारे हवा तेरी गारे, हम सब अडानी बालक तेरे सहारे, तो तन मन से चढ़ा सारे विश्व का ताज, दौड़ के आओ यार ओ गणराज, दौड़ के आओ यार ओ गणराज, रखना मेरी लाज ओ गणराज।
ए दौड़ के आओ दो गणराज, रखना मेरे लाजो गणराज, दौड़ के आओ दो गणराज, रखना मेरे लाजो गणराज।
ओ श्री गणा
ए दौड़ के आओ दो गणराज, रखना मेरे लाजो गणराज, दौड़ के आओ दो गणराज, रखना मेरे लाजो गणराज।
हो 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 आज या पंचकबडीने एवढा पैसा खर्च केला, एवढा काय कार्यक्रम आयोजित केला, कशासाठी? आज आहे इथं दुय्यम खडा तमाशा, दुय्यम खडा तमाशा. आणि या खड्या गमतीला माझे सहकारी शाहीर म्हणून लाभले कोण? आदर्श वस्ताद पुरुषोत्तमजी खांडेकर, तिरंगा निशान परसारवाडे यांचे चमकते सितारे, ज्याचं नाव ऐकून आज पण दरारा आहे. अरे नागपूर तर सोडा, अरे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये करार आहे.
क्या बात है,
मा- मा- मामूली आहे का? निशान म्हणताना लोक म्हणते वा छान आहे, निशान छान आहे, असं नाव आहे. तर असे प्रतिस्पर्धी लाभलेले सन्माननीय माननीय निशांजी सुखदेवे यांचा प्रथम राऊंड झाला तर दुय्यमीच्या रीतिरिवाजानुसार पहिल्या फेऱ्याचा मानकरी हा द्वितीय फेऱ्याचा मानकर मानकऱ्यावर प्रश्नार्थक डाव करते. कशा करता की समाजाला प्रबोधन व्हावं याकरता. सन्मान्य साहेबांनी गणामध्ये प्रश्न विचारला. प्रश्न म्हणजे असा, लक्ष ठेवा, प्रश्न म्हणजे कसा की जन्म जन्म होताची म्हणजे नऊ महिने नऊ दिवस. डॉक्टर सांगते का जन्माची तारीख ही आहे, जन्माची तारीख म्हणते निश्चित राहते, पण मृत्यूची तारीख निश्चित राहत नाही. त्या मागचं रहस्य काय? त्या मागचं रहस्य काय? प्रश्न बरोबर आहे निशांजी, प्रश्न बरोबर आहे, पण माझं उत्तर सुद्धा आहे का? उत्तर म्हणजे कसं? आता मला सांगा, काही काही मुलं जन्मता बरोबर मरते, मान्य करा, काही काही मुलं जन्मता बरोबर म्हणते. तर मी भागवत गीतेमध्ये वाचलेला आहे की आपल्या मागच्या जन्मातले पुण्य आणि मागच्या जन्मातलं पाप याला अनुसरून याला अनुसरून हा जन्म मी मिळाला जातो. नाही तर काय काय लोक म्हणते जन्मता बरोबर मुलगा मेला रे म्हणते, थांबा, जन्मता बरोबर मुलगा मेला म्हणते, काय त्या मुलाचा दोष? असं नाहीये, त्याच्या मागच्या जन्माचे म्हणजे तुमच्या कर्मावर तुमची मृत्यू निश्चित आहे. सांग सांगण्याचं तात्पर्य, तुमच्या कर्मावर तुमची मृत्यू निश्चित आहे. आणि म्हणून नारायण म्हटलाय करणी करे सो नरका नारायण म्हणजे, करणी करे सो नरका नारायण म्हणजे. तर तुमचे कर्म मागच्या जन्मातले, नाही तर तुम्ही म्हणा ना आता की काय काय पापी लोक आताही जगत आहे म्हणून पैसे कमू कमू. मी तुम्हाला भगवद्गीतेचा सार दिलाय, भगवद्गीतेचा सार दिलाय आणि हे माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे म्हणून हे मृत्यूची तारीख निश्चित केलेली जात नाही आणि कोणाचीच नाही. आज मी मी कोणत्या दिवशी मरीन हे मलाच ना माहित आहे, तुम्हाला तरी माहित आहे का? पण हा खेळ कोण चालवते? कर्मावर. नाही म्हणते, अन्याय बी झाला तरी लोक का म्हणते जाऊ दे, देवाय म्हणते पाहणार, तो न्याय करण म्हणते त्याच्यासोबत, तो न्याय करण म्हणते त्याच्यासोबत. तर हा झाला तुमचा प्रश्न, हे झालं उत्तर. पण माझा प्रश्न काय म्हणते? प्रश्न म्हणजे असा की जसा तुम्ही ना मी इथं खडी गंमत करतो, Tamasha करतो, तसाच खडा गमतीचा वारसा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनं चालवला. कोणी? लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. तर तुमच्या पार्टीमध्ये ढोलक मास्टर आहे सुनील भाऊ खडसे, तर आमच्या पार्टीमध्ये ढोलक आहे, ढोलक मास्टर आहे कन्हैयाजी माऊ.
तुमच्याही पार्टीमध्ये जिकारी आहे, आमच्याही पार्टीमध्ये जिकारी आहे. माझं म्हणणं एकच आहे की अण्णाभाऊ साठे जेव्हा शायरी करत होते, सर्वप्रथम शायरीला सुरुवात केली, त्यांच्या ढोलक मास्टरचं नाव काय आणि त्यांचे जे जिकारी होते त्यांचे जे जिकारी होते त्यांचं नाव काय, आणि त्याच ढोलक मास्टरनं त्यांच्या गणाला चाल दिली की बापू रे हे गणाची चाल आहे, तर मग तो व्यक्ती साधारण असेल का? साधारण नसन. आणि हे उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि हे नक्की देतील, मला अपेक्षा आहे, मला अपेक्षा आहे. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्ष लल्लूभाऊ भनारकर, बरोबर आहे? या कार्यक्रमाचे अध्यक्ष लल्लूभाऊ भनारकर यांच्याकडून एक हजार एक रुपयाची भेट मिळाली. पार्टी आभारी आहे. माझं काय म्हणणं आहे, कल क्या हुआ जाने दो लल्लू जी, आज का दिन बड़ा अच्छा है. कल क्या हुआ जाने दो, आज का दिन बड़ा अच्छा है. और ये पिवड़ी मारबत मंडी महोत्सव की सबको हार्दिक शुभेच्छा है, सबको हार्दिक शुभेच्छा है. मैं मेरे भाग्य समझता हूँ, ये पंच कमेटी ने मुझे यहाँ पर लाया है करके मैंने प्रोग्राम का चांस यहाँ पे पाया है. मैं भगवान से प्रार्थना करता हूँ कि सबकी जीवन यात्रा सुख और शांति से जाना चाहिए. केंद्र में सरकार कांग्रेस की हो चाहे भाजपा की हो, लल्लू भाऊ आपके अच्छे दिन आना चाहिए, अच्छे दिन आना चाहिए, अच्छे दिन आना चाहिए. आणि म्हणून माझं समोर काय म्हणणं आहे, आ हो साथ मेरे हौसला दम साथ तेरा होना, हो साथ मेरे हौसला दम साथ तेरा होना, हो भरी हुई इस महफिल में सूरज गाता गाना, हो भरी हुई इस महफिल में सूरज गाता गाना, सूरज गाता गाना गुरु ब्रह्मा पढ़ के कहता तेरे जैसा नसानी, ऋषि और मुनियों ने बात तेरी मानी, सुख शांति से जुड़ा तेरा ही तो राज, दौड़ के आओ यार ओ गणराज, दौड़ के आओ यार ओ गणराज, अरे रखना मेरी लाज ओ गणराज। ओ झोलिए खाली दर पे कवाली, झोलिए खाली दर पे कवाली, भरना है तुझको ये है सवाली, दौड़ के आओ यार ओ गणराज, ना मेरी लाज ओ गणराज, दौड़ के आओ यार ओ गणराज, रखना मेरी लाज ओ गणराज। सन्माननीय।